सांग मन झुरतया दुरुळतया कळ माग फिरून लाजलं ग लाज.
Once more! Once more! Once more!
सांग मन मन झुरतया दूर कळतया सजलं ग सारलं.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल HARSHAD CREATION एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण cap cut प्रोवरती बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण जे आहे ना जे काही सैराटमधलं जे काही याड लागलं song आहे त्यावरती बनवलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे, चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन लालवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून रील्स व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक भेटून जाईल. तिथून तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तिथून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण आली तर सर्व मटेरियल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पण भेटून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि टेलिग्रामवरून आज लागणारं ॲप्लिकेशन म्हणजे आपल्याला जे काय आज लागणारं cap cut प्रो ॲप्लिकेशन आहे ते पण तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर भेटून जाईल, सोबतच मटेरियल पण भेटून जाईल. तर जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो आता cap cut म्हणलं की आपल्याला लागते व्ही पी एन, तर प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि सुपर व्ही पी एन जे अशा प्रकारे सुपर व्ही पी एन भेटून जाईल हे तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं यू के किंवा सिंगापूरचं सर्व्हर ॲड करून इथं कनेक्टवरती टच करायचं आहे. इथं पूर्णपणे हे कनेक्टेड झालेलं आहे. आता कनेक्टेड झाल्याच्या नंतर सरळ तुम्हाला इथून बाहेर यायचं आहे. बाहेर आल्याच्या नंतर जे काय आपलं cap cut प्रो ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो cap cut प्रोचं जे काही नवीन व्हर्जन आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, तर लगेच जाऊन डाउनलोड करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आता मित्रांनो कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पली इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर आता मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, जे काय तुम्ही आता प्रिव्ह्यूमध्ये व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. आता डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनमध्येच ते व्हिडिओ भेटून जाईल. तो व्हिडिओ तुम्ही एक वेळेस इथे ॲड करायचा आहे आणि खाली ॲडवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तो व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. तर व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. खाली जे काय ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर जायचं आहे.
इथं समोर आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं बघू शकताय एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन भेटून जाईल. ह्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती टच करायचं आहे. आता ह्याचा जो काय ऑडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. आता ऑडिओ जो आहे सेपरेट झालेला आहे. आता तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही काय करा, एकदम व्हिडिओच्या शेवटला येऊन जा. बघू शकता कोपऱ्यामध्ये तुम्हाला व्हाईट बॉक्स प्लसचा चिन्ह दिसतोय, ह्यावरती टच करायचं आहे. ह्यावरती आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटो सिलेक्ट करून ॲड करायचा आहे. तर मी हा जो फोटो इथं डेमो म्हणून यूज करणार आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथे ॲड करू शकताय. तर फोटोवरती टच करून ह्याला दोन बोटांना फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण स्क्रीनवरती सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्याच्या नंतर आपला जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओवरती टच करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओवरती आल्याच्या नंतर खाली तुम्हाला डिलीटचं ऑप्शन भेटून जाईल, ह्या डिलीट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आपला डिलीट झालेला आहे. आता फोटोवरती टच करायचं आहे आणि ह्या व्हाईट लाईनला धरून ह्याची जी लेंथ आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत म्हणजे जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. बघू शकताय इथंपर्यंत प्रॉपर असं सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्याच्या नंतर आता बघू शकता अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे ते सॉन्ग बरोबर असं प्रॉपर सेट झालेला आहे. आता मित्रांनो खाली जे काय सॉन्ग आहे त्या सॉन्गवरती टच करून घ्यायचं आहे. सॉन्गवरती आल्याच्या नंतर खाली जे काय ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे. इथं तुम्हाला एक ऑप्शन बघायला भेटून जाईल बीट्सचं, ह्या बीट्सच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि इथं तुम्हाला ॲटो जनरेटवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे थोडा वेळ लोड घेईल, नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे बीट जनरेट होऊन येतील. आता बीट जनरेट झाल्याच्या नंतर ही जी काय खालची लाईन आहे हे लाईनला तुम्हाला इथं सेट करून घ्यायचं आहे. बघा ह्या इथंपर्यंत सेट करून घ्यायचं. सेट केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून जातील आता मोठमोठ्या. आता तुम्हाला एक काम करायचं, ही जी काय सुरुवातीला एकदम सुरुवातीला जी काय बीट आलेली आहे ही तुम्हाला फक्त डिलीट बीट करून घ्यायची. एक बीट जी आहे ना एक्स्ट्रा आलेली म्हणजे ती डिलीट करून घ्या. प्रॉप बाकीच्या सर्व ज्या बीट आहेत त्या प्रॉपर अशा आहेत, तुम्ही असे ठेवून घ्यायच्यात. राईटवरती टच करून घ्यायचं आहे. आता बीट जे आहेत ते आपल्या अशा प्रकारे दिसून जातील. आता तुम्हाला बीटवरती यायचं अशा प्रकारे. आता बघा स्क्रीनवरती बघा, आता आपली जी बीट आहे ही तुम्हाला दोन सेकंदाच्या पहिली जी काय बीट आहे दोन सेकंदाच्या खाली भेटून जाईल. तर ह्या बीटवरती यायचं अशा प्रकारे आणि फोटोवरती टच करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बीटवरती यायचं आहे, फोटोवरती टच करून फोटो स्प्लिट करायचा आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही अशा प्रकारे फोटोवरती टच करायचं आहे आणि बीटवरती जाऊन बीटवरती बीट स्प्लिट करून घ्यायची. तर मी फास्टमध्ये बीटला बीट जी आहे ना ती शेवटपर्यंत स्प्लिट करून घेतो, तुम्ही पण घ्या. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत प्रॉपर असं बीटवरती बीट अशी म्हणजे बीटनुसार आपल्या फोटोला स्प्लिट करून घेतलेलं आहे. फोटो स्प्लिट केल्याच्या नंतर आता तुम्हाला फोटोला ॲनिमेशन आणि इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर ते कसे ॲड करायचे ते मी तुम्हाला आपल्या मेन व्हिडिओवरती नेऊन दाखवतो. तर सिम्पल आहे, तुम्ही आता आपल्या मेन मेन प्रोजेक्टवरती जाऊया. तर मी इथून बॅक येतो, मी आपल्या मेन प्रोजेक्टवरती आलो आहे. तर मित्रांनो बघू शकता मी जे आहे ते आपल्या मेन प्रोजेक्टवरती आलेलो आहे. तर मित्रांनो ॲनिमेशन ॲड करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर जो काय आपल्याला पहिला फोटो आहे पहिल्या फोटोवरती टच करायचे आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे.
ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्येच रेक्टँगल आउट अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याची जी लेंथ ह्याची लेंथ फुल करून घ्यायची आहे, राईटवरती टच करायचं आहे. तर हे अशा प्रकारे रेक्टँगल तुम्हाला दिसून जाईल. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. आता समोरच्या फोटोला तुम्हाला झूम फ्लिप अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल इनमध्येच. हा ॲड करून घ्यायचा, ह्याची लेंथ फुल करून राईटवरती टच करायचं आहे. हा ॲनिमेशन तुम्हाला अशा प्रकारे भेटून जाईल. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता इनच्या ऑप्शनमध्येच स्नॅपशॉट अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आहे. कॉम्बोवरती आल्याच्यानंतर इथं तुम्हाला झूम वनचं ॲनिमेशन भेटून जाईल. इथं मला वरीच भेटलेलं आहे, तुम्हाला इथं खाली वरी कुठे पण भेटू शकतो. तुम्ही सापडून हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईटचं ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे, राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं डिस्टॉर्ट लेफ्टचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं डायनामिक शेक टू अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला ट्रेन फोरचं ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे, राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर मित्रांनो आता तुम्हाला इथं वेव अँड स्लाईड अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं पॅन्डुलम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर इथं पॅन्डुलम टूचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि इथं बाउन्स वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सर्व ॲनिमेशन आपले ॲड झालेले आहेत. आता ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर खाली तुम्हाला इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. इफेक्टवरती यायचं आहे. इफेक्ट्समध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला आता जे काही इफेक्ट आहेत ते तुम्हाला अशा प्रकारे हे पहिले सुरुवातीचे तीन फोटो सोडून द्यायचे आहेत. बघू शकताय नीट स्क्रीनवरती थोडं लक्ष देऊन बघा. आता पहिला जो काही फोटो सोडलेला आहे, दोन नंबरचा सोडलेला आहे, तीन नंबरचा सोडलेला आहे. तीन न तीन फोटो सोडून चौथ्या फोटोच्या लेवलला यायचं आहे. चौथ्या फोटोच्या लेवलला आल्याच्यानंतर सर्व इफेक्ट आपल्याला व्हिडिओ इफेक्टमधून ॲड करायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. मी इथं रिप्लेसवरती जाणार आहे, तर तुम्ही इथं व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. आता व्हिडिओ इफेक्टवरती येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला डेकोरचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. या डेकोरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. थोडं स्क्रोल केलं की समोर येऊन डेकोरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला होलो बटरफ्लाय टू अशा प्रकारे हे डेकोरच्या ऑप्शनमध्ये बट इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. ह्याची जी लेंथ ह्याची लेंथ कमी असेल तर तुम्हाला दोन फोटोपर्यंत म्हणजे बघू शकता चार नंबरचा आणि पाच नंबरचा जे काय फोटो आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे दोन फोटोपर्यंत सेट करायची. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे. खालचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला हा इफेक्ट ट्रेंडिंगमध्येच बघू शकताय. खाली यायचं आहे ट्रेंडिंगमध्येच किंवा तुम्हाला डेकोरच्या ऑप्शनमध्येच हा इफेक्ट भेटून जाईल. तर डेकोरमध्ये आल्याच्यानंतर इथं बघू शकताय बटरफ्लाय ड्रीमचा इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे समोरच्या फोटोपर्यंत ठेवायची आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे. खालचा जो पण इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटणार आहे तर व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. आणि डेकोरच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला व्हायरल वाईन्स पेटल्स अशा प्रकारे इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे, म्हणजे हे अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल.
ॲड केल्याच्या नंतर ह्याची लेंथ समोरच्या बीटपर्यंत ठेवून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे. आता खालचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं तुम्हाला थ्री लेअर मिरर अशा प्रकारे इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ॲडजस्टमध्ये जायचं आहे आणि ह्याचं जे काय व्हर्टिकल आहे तुमच्या फोटोनुसार ठेवून घ्यायचं आहे आणि ह्याचं फिल्टर मायनस केलं तरी चालेल. तर मित्रांनो अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. राईटवरती टच करायचं आहे आणि इथं तुम्हाला ऑब्जेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. ऑब्जेक्टमध्ये आल्याच्यानंतर ह्याला ऑल ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं. अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. नंतर मित्रांनो समोरच्या फोटोवरती यायचं आहे. खालचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. नंतर तुम्ही इथं प्रोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. प्रोमध्ये आल्याच्यानंतर खाली तुम्हाला बघू शकताय थ्री डी सराउंड अशा प्रकारे इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करायचा. अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. ह्याची लेंथ दोन फोटोपर्यंत ठेवून घ्यायची आहे आणि समोरच्या फोटोवरती टच करायचं आहे. खालचा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच भेटणार आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे, डेकोरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. नंतर इथं तुम्हाला फ्लिप्ड अशा प्रकारे भेटून जाईल इफेक्ट. हा ॲड करून घ्यायचा. ह्याची लेंथ शेवटपर्यंत घेऊन यायची. तर प्रॉपर आपले जे काही इफेक्ट आहेत सर्व आपण ॲड करून घेतलेले आहेत. कशा प्रकारे केले तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. तर सर्व आणि सर्व इफेक्ट अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला अशा आपला जो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. आता फक्त मी जे तुम्हाला मटेरियलमध्ये पी एन जी दिलेला आहे हा अशा प्रकारे इमोज पी एन जी, तर हा मी पहिल्यांदा ॲड करून ठेवलेला आहे. तर मी डिलीट करतो. डिलीट केल्याच्या नंतर तुम्हाला आता बघू शकता सुरुवातीला यायचं आहे, ओव्हरलीच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथं ओव्हरलीमध्ये आल्याच्या नंतर ॲड ओव्हरलीवरती जायचं आहे. फोटोच्या ऑप्शनमध्ये मी तुम्हाला एक मटेरियलमध्ये इमोज पी एन जी देईल, तो तुम्ही तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे आणि खाली ॲडवरती टच करायचं आहे. मित्रांनो पी एन जी ॲड केल्याच्या नंतर ह्याची लेंथ शेवटपर्यंत घेऊन यायची. व्हिडिओच्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आणल्याच्या नंतर ह्याला वरच्या साईडला कुठे पण आडवं तिडवं किंवा जसं जसं हवं तसं तुम्ही ते एक साईडला सेट करू शकता. तर मी वरी साईड सेट केलेला आहे. व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेला आहे. लोगो वगैरे असेल लोगो तुम्ही लावू शकताय. सिम्पली वरी टेन एटी पीवरती टच करून घ्यायचं. स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग घेऊन त्या साईडला एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.